प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, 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 प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. इताला दान शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्ती जी र जी जी जी, करील काय कल्पना युक्ती जी र जी जी जी, करील काय कल्पना युक्ती जी र जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी मर्दानी सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी शान उभारलेला.
नक्षीदार शामियानाला,
नक्षीदार शामियानाला.
अशा शामियानात खान डौलत डुलत आला,
खान दौलत डुलत आला.
सयबंड त्याच्या संगतीला,
सयबंद त्याच्या संगतीला.
शिवबाच्या संगती मला,
शिवबाच्या संगती मला.
राजाला पाहून खान तो म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ ये हा हा हा. खान हाक मारतो असली, खान हाक मारतो असली, रोखून न झाला गैरी जिला जिला जी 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 जिला जिला जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खानदा अभिमान मानला,
खानीदा अभिमान मानला.
कटारीचं वारतन केला,
कटनीचे वालतन केला.
खरखरा आवाज झाला,
खलखला आवाज झाला.
चिलखत होता अंगाला,
चिलखत होता अंगाला.
खानाचा वार पुतळ्याला खांद्यावर पडला. तितक्यात मर्दाना पोटामध्ये पिचवाडा गेलेला,
पोटामध्ये पिचवाडा केलेला.
वाघनखाचा मारा केला,
वाघेनखाचा मारा केला.
टरटाला पाडलं पोटाला,
टरटाला पाडलं पोटाला.
तडक्याला खानाचा कदा बाहेर आला र जी जी, बाहेर आला र जी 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 जी. प्रतापाचे युद्ध झाले. आ आ, प्रतापाचे युद्ध झाले, प्रतापाचे युद्ध झाले, प्रतापाचे युद्ध झाले. रक्त सांडले पाप सारखे, पावन याला कृष्ण जागा, पावन याला कृष्ण जागा. लावली गुलांची वा, लावली गुलांची वा. माझ्या आईचा मांडला थाट जी जी जी, माझ्या आईचा मांडला थाट जी जी जी, माझ्या आईचा मांडला थाट जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.